नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. यशवंत नगर दहीगावात दिव्यांग निधीत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार, दिव्यांग संघटनेचे लाचलुचपत विभागाला निवेदन. माळशिरस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी तसेच यशवंत नगर व दहीगाव गावाचे ग्रामविकास अधिकारी यांनी दिव्यांग निधीत भ्रष्टाचार केला असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सोलापूरचे पोलीस उप अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. माळशिरस तालुक्यात दिव्यांगांच्या 5% निधीत भ्रष्टाचार होत असल्याच्या कारणावरून दिव्यांग बांधवांनी गटविकास अधिकारी माळशिरस यांच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन केले होते. त्यानुसार गटविकास अधिकारी यांनी दिनांक 19 ऑगस्ट रोजी यशवंतनगर व दहीगाव येथील 5% निधी खर्चाची माहितीपत्रे दिले. त्यानुसार यशवंतनगर ग्रामपंचायतीकडून रफिक चांद पटेल यांना एकट्याच दिव्यांग 5% निधीचे 5 एप्रिल 2023 रोजी रक्कम 11,000 व पुन्हा दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजी रक्कम 12,000 दिल्याचे दाखवले आहे. तसेच दहीगाव ग्रामपंचायतीचे दिव्यांग निधीतून प्रत्येकी 7,500 रुपये किमतीच्या 5 व्हीलचेअर खरेदी केल्याचे दाखवले आहे. मात्र याच व्हीलचेअरची बाजारात किंमत 4,725 असताना ती 12,500 जादा दाखवली आहे. या प्रकरणी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांना विचारले असता हा प्रकार आपल्या कालावधीत झाला नसल्याचे त्यांनी सांगितले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर व आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.